आम्ही चालले गणपती आणायला आणि आम्ही मकार पण आमची तयार आहे.
गरीबा गरीब भिकाऱ्याच्या घरी.
नाही एक समोर होलो तर डायरेक्ट काजू आल्यान.
शेट येणार आहे म्हणून. नमस्कार.
The don माणूस तर नाना सुद्धा आलेला. नाना काय अंगोल धुवायला गेलता का तू? काय लावले? डांबर लावले तुम्ही केस ना काय या या असं काय लावले? भाईनी मकार तर एकच नंबर बनवले.
निदान ह्यो मंत्रिमंडळ जाऊ द्या, नंतर तुमची पावला त्यांचे खास दाखवा.
तू आवाज दाखव बोलतो माझी काय गरज आहे बघ.
गाडा मालक येता जगदीश दादा भोईर. तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज गणपतींचा तिसरा दिवस आणि आज चालला आपण भाई डायरेक्ट किशोर संचत गणपतींना पाया पडायला. त्याच्यानंतर मयूर संचर जाता, नंतर प्रवीण संचर जाता. पॉसिबल झाला तर अजून 2-3 ठिकाणी करून टाकू, कारण आता 1.5 दिवसाचं तर भाई विसर्जन झालं ना. आता 5 दिवसावाल्यांच्या घरात प्रत्येकाच्या घरी पाया पडायला जायचा. त्याच्यानंतर मग 10 दिवसावाल्यांच्या रंगना रात्री तर भाई माहोल असतं, पण आता 2 दिवस झालं काही माहोल जमला नाही अजून आमच्या पोरांचा. तर आज बहुतेक जया संचेत असेल तर तिथं असेल तर भाई विषय खोल होऊन जाईल. तर रच्चे फुल धमाल असतं. तुम्ही पहिलेच ब्लॉग बघला असेल तर समजेल तुम्हाला. ठीक आहे, असंच ब्लॉग बघत राहा. आता रच्चे तर भाई गोंगाढ आज झालं तर पॉसिबल आहे. चला पाया बिया पडून या किशोर संचातून. अरे किशोर संचातच भेटतात तुम्हाला. कसा डेकोरेशन केलं किशोरने दाखवतो तुम्हाला पद्धतशीर.
आम्ही बाजूला.
तर मित्र, अशा प्रकारे आलो किशोर संच्या घरी. खुद्द किशोर शेठ भाई गणपतीला पहिले हार घालीत होता. भाईनी मकार तर एकच नंबर बनवले. जवळून दाखवतो तुम्हाला. चिमण्या विमण्या डायरेक्ट लटकवल्या. गलटा बिलटा पण आहे. या साईडला साप पण लावले. हे ओरिजिनल आहे का?
हा, ओरिजिनल.
कुठून बघून आणले? ओल्याच्या डोंगरी काय कडा कसा देखाव केलेला. प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळाच असतं. अशी डोक्यात आयडिया येतो कुठला तुझ्या?
मंदिर पण आता बनवले POP.
काय बात करतोय? तू नाही बनवले? मित्रा, तसा तू कलाकार होता, पण काही कारणास्तव मागे राहिला तू.
तू आवाज दाखव बोलतो माझी काय गरज आहे बघ.
गाडा मालक येता जगदीश दादा भोईर. थोडे लाजतान पण ठीक आहे. मग काय बैल पोल्याच्या दिवशी बैला बिला फुल सजवलेलं तुम्ही, फुल खर्च केला. लाजता आहे का माणूस आमचा, काही बोलणार नाही आता. तर मित्र, अशा प्रकारे आता जाऊ आपण मयूर संचात. मयूर जरा बोलतो येतो, किशोर संचात येतो बोलल्यानंतर बोलतो नाही, बोलतो डायरेक्ट आमच्या या तिकडून बोलतो काय करा ते करू. मग ठीक आहे, मयूरची इच्छा पुरी करून टाकू. आता पटकन निघू. टीव्ही काय होता स्टॅच्यू झाले जरा, तो लाजतो जरा ना, त्याच्यात जास्त आमचा जगुदादा लाजतो, पण ठीक आहे भाई. स्पेशल डायरेक्ट रूममध्ये बोलून स्पेशल. अरे एक आयटम खपत नाही लागत, दुसरा आयटम म्हणले. आता पोहे घेऊन आले. भाई तुझं नाव काय?
प्रांजल.
प्रांजल जग.
ब्लॉगर आहे का?
हां.
मला दाखव थोडं
दाखव व्हिडिओ दाखव म्हणा तुझी. काही चॅनल बी नाही लग
चॅनल नाही पण सुरुवात आहे तिची.
भाई आतमध्ये डायरेक्ट वेगळीच सोय, डायरेक्ट रूममध्ये एसी लावून भाई पाहुण्यांना इकडे वेगळा सोय केले. का रे असा भेदभाव का? त्या पाहुण्यांना तिकडे बाहेर, या पाहुण्यांना इकडे आतमध्ये.
हे बघ.
हाय, तुम्ही सर्व मजेत असता. आम्ही चालले गणपती आणायला आणि आम्ही मखार पण आमची तयार आहे. तर आमची मखार बघा.
आणि अशा प्रकारे वहिनी साहेब सुद्धा आलेले आहेत. वहिनी साहेब लाजतात थोड्या थोड्या.
आणि आम्ही सगळे गणपती आणायला चालले. तिथे आमचा नाना आहे.
कालो गंगाला करतो उजेर करून द्या नाना वृक्ष. ठीक आहे बघ किशोरची पोरले आणि ती मना बघून अरे सगळी पोरं घाबरतात कसं.
अरे बाट पण पार्टी दे.
एक तुम्ही पण सांगला असेल ना, एक का सांगले माजरीवाला का कुत्र्यावाला असा काय सांगले का?
पोपट वाला ना.
आता ते आमची ताई आहे, तर ताईची पोर उभी घाबरते म्हणा. तो बोलतो मामा माजर घेऊन येईल बोलतो. असे तुम्ही नावं खराब करता माझी. इकडे बघ
आता उठले रे.
आता अरे आता उठले ना, तुझी पोर घाबरतच असतं तशी पण म्हणा.
चल चल जा.
जा बाबा जा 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 लगेच जा जा जा. आईस पण लाजतं, पोर पण लाजतं. नाही पोर घाबरतं, आईस लाजतं. कसा काय रे या?
बस झालं चल.
हा जे आता हा जाईल जे भेटेल भेटेल जे.
आत्या भेटली पाहिजे तिकडे. आता जायची चहाच्या दुकानावर.
तो मयूर फोना फोन करतो नाही. या साईडला खुद्द राज राज हल्ली लय फिरता हल्ली बाई, मोठा माणूस झाले राज आता बाई. इंस्टाग्रामला स्टोऱ्या काय असतात बाईच्या निसत्या.
तू बघतो का तरी?
नाही मी बघत नाही, असंच मला दिसल्या त्या. <laughs> चला मित्रांनो टाइमपास करता डायरेक्ट जातो मयूर संचय, कारण सहा फोन केला आणि एक पण फोन उचलला नाही. बोलतो कवा येशील, त्याला आता सामान आणायला. मेन म्हणजे आपली आत्ता भेटली बरी मयूर संची भाई. व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे, तुम्हाला जेला समजेल. चावी चला मग आता बाहेर पटक्यान जाऊ.
बरे आहे का सगळे?
सगळी बरी आहेत. ही किशोर संची आई आहे का? आई अशी थोडीशी हस ना अशी. आई लवकर अशी भेटे नाही कवाच तर मीच लवकर येत नाही तर काय. ठीक आहे, लास्टचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि इथल्या सीधा जाऊ आता मयूर संचता आपण. तर मित्र अशा प्रकारे पालेगाव डायरेक्ट थांबल्या नाक्यावर हार झाला. दोन हारचे दोन.
2000 पाहिजे.
हा एक मयूर संच्या गणपतीला आणि एक मयूरला घे. त्याचा पण सन्मान करून टाकू आज. काय त्या फायनल करू त्याचा. 19-30 फोन केला ना त्याने. रास पैसा भाई, पैशाची काही कमीच नाही शेटचरण. ठीक आहे चला आता डायरेक्ट जाऊ मयूर संच्यात. आरवीर घेतले पद्धतशीर. मयूर संचय इथं झाला भाई, लिफ्टचा वापर करायला लागतं. डायरेक्ट सातव्या मजल्यावर गेले शेडामचा आला. यांचा दरवाजा लागत नाही, निश्चित बोलतो दरवाजा बंद करा, दरवाजा बंद करा. आता बोललो आता आम्ही सातव्या पोहोचल्या. आता मयूर संजयला डायरेक्ट जाऊ. गेट बीट खोल, लाव रे दरवाजा लाव. हे बाकी मयूर संजय घरात आहे, चपला बिपला करल्या.
गणपती बाप्पा. अरे म्हणाला आत्या का नानी आत्या कुठं?
आत्या गेली.
योच तो मयूर शेठ, त्याला सामान आणायला दुकानाचा भाई. आता काय सांगू, तो लय बिजी असतं. हा किती किती कामाचा भाई तो, नुसता बिजी असतं सगळी का. अरे आईस्क्रीम वाली बा, how are you? बरी आहेस ना? हा काय लावले डांबर लावले तुम्ही केस ना काय या या असं काय लावले? अरे बघला काय माझी आहे ती पण चालले, पण आजीशी अजून केस आहे भाई. डांबर आहे, डांबर बोलतो मेहंदी कलर लावले भाई. ठीक आहे, पाय बिया भरून जाऊ. बाकीची माणसं कुठं तुमची?
आहेत, दादा गेला गाडी ठेवायला.
कुठं?
इथं गावातच गेला पाल्याला.
ठीक आहे ना. आत्या कुठं
आत्ता गेले चहाच्या दुकानावर.
गेली का?
हो.
थोडासा लेट झाला आपण, थोडासा पावशेर पावशेर, पण ठीक आहे. घाल ना बाबा हार घाल ना कावा.
गाणी चालू आहेत खाली, कॉपीराईट पडलं तुला.
मी किशोरला आयफोन झाला चाललेलो ग, तेव्हा यो का बोलत होता आपल्याला काय गरज आहे आयफोनची, एवढ्या मागाच्या फोनाची. किती महिन्यांनी घेतला लगेच? आणि तुम्ही घेतला तर दिसतं लोकांना. याने किती महिन्यांनी घेतला?
त्यांनी सव्वा महिने.
सव्वा महिने लगेच घेतला.
सव्वा महिना.
हा दाखव इकडे दाखव. 15 आहेत आता तिघांच्या रंग, आमच्या रंग बाई 15 15 डायरेक्ट. पहिले म्हणा बोलते नाही, बोलते किशोरला काय करायचं आहे फोनची, लगे यो बोलायला लागला नको एवढं मागायचं फोन करत नाही. सव्वा महिन्यात लगे यांनी फोन घेतला, मोठी खरेदी करून टाकली आता. आणि काय आता काही भाना आहे का?
वर्षीन चांगला होता सव्वा महिन्यांनी.
डेंजर आहे. यो बोलतो पहिले नाही नाही बोलतो, नंतर ती गोष्ट करतच.
नमस्कार.
डॉन माणूस तर नाना सुद्धा आलेला. नाना काय अंगोल धुवायला गेलता का तू? हा भाई शेट माणूस आहे. पोझिशन बघ बदलली बदलली बदलली, अशी अंगठी दाखवतो लगे लगे उद्धव अंगठीला लगे भाई पोझिशन तिथे भाई कडा बिडा घालून बसले अंगठ्या बिंगठ्या भाई.
बघ बघ खाली.
किशोर तू फक्त नावाचा शेटच भाई, तो बघ तो खरा शेट तो तिकडं. तेवढी मेहनत पण आहे. उठला की चाल सामानाला आण ताईला. आपण दोघाही दौरा काम नसेल केला दौरा त्यांनी केले.
जाम का जाम जाम.
नानी यो दुकान कवापासून जमला का? नानी गपचूप पाला तर तिकडून ना काय. हे कितीला असल्यापासून दुकान जमला का तू?
कॉलेजला असतो.
वरती बघतो तो कॉलेजला, वरती कॉलेजचे दिवस आठवतात
वरती काय वरती कॉलेज का वरती होता का?
11वीला असल्यापासून.
त्याला.
हा 11वीला असल्यापासून शेटनी दुकान जमवले.
11वीला.
आता दोन दुकानात, एक त्यांचा आणि एक किशोर शेटला पार्टनर. हे याला पक्ष्यांच्या दुकानला घ्यावं का पार्टनर घ्यावं का याला? मी इथं फ्लोरामध्ये टाकायचा.
ये ना.
किशोरला फोन केला, किशोर बोलला हॅलो पक्षांना दादा हॅलो झोपलो मी, नंतर येतो जरा झोप पुरी झाली. कारण आमची शेटचा सगळं गुण बरोबर आहेत, कला 101 आहेत, पण एकच घातक वस्तू त्याच्या रंग, ती म्हणजे झोप बाई. झोप असली का भाई विषय खोल होऊन जाते. चुकीचा बोलता का मयूर?
बरोबर आहे.
बरोबर.
बाबा.
बाबा भाई दुसरा माणूस आला, बिल्डर माणूस आला, छातीवरती करूनच आले.
काय बोलतो?
मराठी
तुमच्या शेटकडे गेलतो भेटायला.
कोणच्या शेटकर?
प्रतीक शेठ.
ओ रे बाबा बाटल्या भाई, बाटल्या भाई करून गेलता. हा भाई आमंत्रण आले गौरींच्या दिवशी डायरेक्ट व्हिडिओ करायला याव का नक्की ग?
दुकानाचं नाव नाही माहिती.
का?
वरून काय बोलतो, अरे ना विसरलो कुठे दुकानवाल्याचा. अरे एरियाचं नाव तर सांग.
अरे यो मना पार्टी मागतो बोलतो, तुझ्या मित्रांनी फोन घेतले म्हणे, मयूरनी फोन घेतले ते पार्टी मागता का यो भाऊस.
पार्टी याने दिली
हे नाश्ता नाही काय?
हा पार्टी तुम्ही दिला पाहिजे.
पाहिजे.
हे का रे, नाश्ता नाही का तुम्हाला?
नाही नाश्ता बस झाला ना.
आपली पोपटा बघितली का आतमध्ये?
कुठं? अरे का ताराच देता का पोपटा तुला? ताराच देता ना तुला?
अगं उठल्याला काय लागतं त्यांचा.
<laughs>
काय नाही, चांगली आहे, राहू दे.
चांगले आहेत ना? तू पार्टी माझ्या रंगशे मागतो, त्यांनी इचर, त्यांनी सांगले का फोन बिन झाला गेला सांगले का इचर त्याला?
प्रतीक पण मला आता त्याच बोलत होता, बोलतो आयफोन घेणार आहे, बोललो
लाईट लाव ना लाईट.
कुठे बंद केला? लावतो त्यांनी.
घेतला का?
काय काय बोलता?
प्रतीक मला बोलतो आयफोन घेतला का? बोललो हो.
हा
बोलतो सांगत पण नाही बोलतो पोऱ्या.
सांगलं पण नाही, माहित पण नाही. तल्यान मल्यान मनाखाली फोन करून विचारतं ऍड्रेस का दुकानाचा बोलतं. काय करणार आता, मोठी माणसं झाली. अरे मयूर गोरा दिसायला लागला तू लाईट लावलं.
तर मी काय बोलतो, तू तिला 4-5 वेळा गेला त्या दुकान, तरी तुला दुकानाचं नाव नाही माहिती त्या दुकानाचा.
हा बोल ना. कुठला? नाही अरे गडबडी नसलं माणूस विसरतं. आता तुझं वय झालं, आता काय, आता जाऊ दे, विसरतं माणूस कधी कधी.
काय मी एका शब्द रे, मी स्वतः गाणं शोधून तो नमस्ते नमस्ते इलेक्ट्रॉनिक.
नमस्ते. ठीक आहे मग काय आता.
आईस्क्रीम आणलं त्या डिक्की नाही आणू का?
<laughs>
डिक्की ठेवलं.
अरे लाजतं का मग तू?
लवकरच गेली ती आत्या.
निघायचं का मग खरं खरेशा? हा चल मग येतं ना पार्टनर.
येऊ ना.
घ्यायला आणि पोपट घ्यायला पाहिलं होता.
मिनी पोपटांचा डेकोरेशन झाला पाहिजे होता ना. मयूरनी किराण्याचा ना किशोरनी मकारचा.
आणि मकारचा
हो हा हा हा.
तो मकार बनवतो ना, तो किराणा चालवतो, तू पोपट विकतो. ते माणसं काढत होता.
येईल ना.
रुपाली लास्ट जाम. हा लास्ट आता काय.
डांबर वाढला वाटतंय.
<laughs>
पोपट कुठे आहेत? पोपट दाखवा ना.
नानी जाऊ ग, ही वहिनी आहे ग, वहिनी इकडे इकडे. हा ही भावीचारीची बायको वहिनी. आता नानी कुठल्या कोपऱ्यात गेले? नानी आई काय गॅलरीच्या उरी मधले नानी? आई फ्लॅटमध्ये राहणारी माणसं आहेत. ही बघ आपली चिमण पाखरं दिलेली, दाखव रे वरती कर वरती. हा ओके कारभार बरी आहेत ना?
मस्त आहे.
हा. तर मित्र अशा प्रकारे मस्त दोन्ही ठिकाणचे दर्शन घेतलेले आहेत ना. आता पद्धतशीर जाऊ आता घरा. कुठे आलं पद्धतशीर? पद्धतशीर जाऊ घरा. आता पहिले चप्पल घालून दे. ए भाई चप्पल घालून जा. यांच्या इथं दरवाजा ढोकायला लागतं असा. दार उघड भाई, दार उघड. एवढं वरती काय आलं मला समजलं नाही. मित्र प्लॅन मध्ये वापस एक बदल, अजून एक ठिकाण वारले आमचा. आणि आता चाललो आम्ही प्रतीकच्या तर पायापराला.
प्रतीकच्या पाया नाही, गणपतीच्या
प्रतीक संचत गणपतीच्या पाया पराला. बस का, बस का आवरा?
बस जास्त नको.
हा हा ठीक आहे, टेन्शन नाही.
प्रत्येक पप्पाच्या बोलला तरी झाला असता.
जाओ प्रतीकच्या घरा, प्रतीक संजय गणपतीच्या पाया परून येऊ भाई.
प्रत्येक यांच्या पप्पाच्या बोलला तरी झाला असता.
<laughs>
कारण नाव काय गणपतीचं नाव आहे त्यांच्या पप्पाचा, चिंतामणी.
काय हो, चला मग जाऊ आता इथला आरबीर जाऊ ना, पाया बिया परू ना, मग याला त्यांच्या घरा सोडू ना. मयूर का त्याचा तो जल शेट माणूस आहे. बघा जर रस्त्यानं काय असेल तर बहिणी पक्का घातले रच्च्या रात्री असा उचला याला, बरोबर का?
जरा
शेट शेट भाई येताना याने घेतला, जाताना याने घेतला, गरजच नाही म्हणा. हे दोघं असल्या पैसे भरायचे मग
तो बदले टेम्पो तिथे टेम्पो धरून ठेवले.
कुठं भाई, बरोबर आहे. हा, बस बस. ओपन चिप का मजा रे रे, ओपन टेम्पो का. हे बोलतो तू घाल, तो बोलतो तू घाल. अरे चष्मा तरी कारण ना तुला, का नंबरांचा चष्मा लागले? हा काय बात करतो शेट?
नम्रता.
कुठे बाटल्या बाय?
बरे आहेत ना? हो. 11 जणांचं झालं.
हार घालायला आवरा टाइम तू. त्याला एक्सपिरियन्स नाही ना किशोर, तुझ्यासारखा हार घालायचा असतो बघ आता.
आता समजला ना.
समजलं का?
हा नक्की समजलं.
नक्की का? प्रतीकने मॅसेज केले हा का?
अरे दोस्त आला तुझा अजून आंघोळ झाले.
काय मॅसेज केले किशोर?
हो दादा येतो, तुम्ही पण या गरीबा गरीबा भिकाऱ्याच्या घरी.
गरिबांच्या घरी. बघला का? यो गरीब आणि भिकारी बोलतो ना, यो काजू आल्या ना समोर, काजू ना बदाम आल्या.
मॅचिंग घालून आली सोप्याचा,
यांनी व्लॉग चालू केला वाटतं.
सोप्याचा मॅचिंग घातली.
हा.
सोप्याचा कलर ना.
मी आईने सारखा तुझ्या सारखाच लुगरा घातली, मॅचिंग झाली तू पण.
हे तुम्ही किशोरला मॅसेज काय केला रे?
काय गेलता?
काय केलं?
काय?
तुम्ही पण या गरीबा गरीब भिकाऱ्याच्या घरी.
त्याच्या
नाही या क समोर होलो तर डायरेक्ट काजू आल्या.
काजू.
शेट येणार आहे म्हणून.
त्याला दक्षिणा द्यायची म्हणा.
शेट येणार होते ना रे, म्हणून ते काजू बदाम जरा शेटला.
सणासुदी काही दक्षिणा द्यावू नका.
देणार त्याला दक्षिणा.
टाइम किती झाले? 1 वाजला तर 1 वाजता आंघोळ दिलं जातं का गणपती आहेत.
मार्केट होतं रे मित्रा, मार्केट होतो.
कुठे गेलता? कोणच्या?
आता मार्केटमध्ये जो धावला मरलच.
Share market.
<laughs>
काही नाही, IPO apply करत होतो का? शेअर वगैरे नाही घेतले.
नाही, शेअर बाजार आहे ना, हे गोष्टच करू नको कोण टोनानं. माझा हे आहे, पाहिलं मी ते.
समजलं का रे?
ताल आहे का share market ताल?
हा, जुन्या माणसाचा जरा अनुभव घ्यायचा.
अनबाई बोलतो, मला काही त्यातला कल्पना नाही.
एक किशोर.
ब्लॉग काढतो काय?
ये निकाल, ए निकाल डुबवतील.
बाबा काय सांगताय पहिले?
डुबवतील बराव, खेळूच नका.
हा ना,
निदान ह्यो मंत्रिमंडळ जाऊ द्या, नंतर तुमचे पावला त्यांचे खास टाका. आहे काय त्या शेअर मार्केटमध्ये?
समजलं का रे?
प्रत्येक घरी एक एक कंटेन आहे रे तुला. तिकडे आईस्क्रीम वाली बय, तर प्रत्येक संजय गेले त्यांची बय, तिकडे आत्या बी, यांचा बाबा बी.
समजलं का? बाबा काय बोलतो, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नको.
Share market नाही करत रे दादा, IPO apply केलाय.
नका, कंचाच फायदा नाही.
बस.
Share market SIP मध्ये इन्व्हेस्ट करा.
अरे रुपयाला 2 रुपये दाखवलं तर दाखवते ना, तुमचं सर्व गावात गेले.
दोन रुपयाला वाजता घ्या ना म्हशी बादळा फुल काम आहे.
म्हशी बाजारले तर दूध तरी मिळेल.
हो.
हे सारं चोर बसले वरती, दुनियाचं चोर वरती जगाला लुटायला बसला.
हे कोण ठेवणार आहे तुम्ही वरती?
ही दोस्ती तरी का म्हणजे एक दुसऱ्याला फोन ना मेसेज नाही करीत, पण भेटल्याच्या नंतर असं दाखवतं बाबा किती जुनी दोस्ती आहे ना, किती नाही.
इंजेक्शन मारायला लागला बघ हे लगेच.
इंजेक्शन कुठं मारतं? असं हल्लो इथं हातलं होतं लगे इंजेक्शन मारायला. गरीबा घरचे काजू खाऊन आता आम्हाला बरं वाटलेलं आहे. जाऊ का मग आता आम्ही?
नाही थांब, हॉस्टेलला जेवण जा.
अरे जेवून नाही आता, आता चाललो आम्ही.
जेवण.
तर मित्र अशा प्रकारे प्रतीक संचलन आता दर्शन बिर्शन घेऊन आलो ना. आपल्याला वाटतं आजची व्हिडिओ आपण इथंच थांबू, कारण आता आपल्याला काही कुठे काही जाचा बिचा नाही आहे.
हे जायचं आहे, थांबू नको, जायचं आहे डिमार्टला.
कुठे जायचा का?
चल ना जाऊ, चल ना, घ्यायचं काय?
अरे पण कायला जायचा?
अरे जाऊ चल तू फक्त.
अरे सांग ना, का निसत काला जायचा?
अरे पुरला पॅम्पर्स घ्यायची.
कोई सेंस है इस बात की?
संसारी माणूस आहे भाई. ठीक आहे चला आता जाऊ मग डीमार्टला. मग काय आता शेटची इच्छा पुरी करून टाकू. काय घेता?
बिस्किट
ये buy one get one free आहे.
जे मारीचा गोल्ड घे. अरे यो नको, मारीचा गोल्ड घे ना, मारीवाला.
बाबाला गिफ्ट द्यायला लागते ना. कुठं
बाबाला गुड्डे लागतात मग गुड्डे जे भाई. शेटची इच्छा पुरी कर.
मॅजिक येतो.
मम्मीची मॅजिक.
Moms magic.
बस झाला ना किती थोडा थोडा घे ना.
हा चल ना बस ना. त्या पोरीला डायपर घालायला ना भाई, इकडे वेगळा सेक्शन घुसला म्हणून डीमार्टला आल्या भाई ना, मला माहिती आहे टाइम होईलच.
कुठला घे
गेले मॉम्स आवाज लावला असतो ना.
आता आता बोलन यो मॉम्स घेता गुड्डे घेता बाबाला तो मग बोलन रुपालीनी पण सांगले आणि रुपालीला पण काहीतरी झालं लागेल किटकॅट.
बस तिथे काय नाही झालं, काय नाही किटकॅट किटकॅट खाऊ.
अरे घाबरे नाही, लाव ना, लाव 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 लाव.
कधी लावला बी नाही ना, जाऊन कान फुगा ठेवलं तर
हा ना भाई खरंच रे. म्हणजे चमचा येते काय? ए संसारी माणूस चमचे बिमचे येते बाटल्या बिटल्या. ए फोनाला शेटला फोनाला. मित्र आलतो फक्त आगीच घ्यायला आणि आगीच्या नादान सामान बघा किती भरला.
काय नाही भरला.
काय नाही काही भरला, माझा 7-8 आयटम झाले त्यानं. चला आता मग बिलिंग काउंटर जाऊन येतो, अजून काही दिसला तर 7-8 माझंच झालं असतील.
किती आयटम आहे मला तुझ्या सात आठ आहेत काय?
शरम नाही वाटत का रे? हा तुझ्यासारख्या माणसाला या शब्दांची अपेक्षा नव्हती मला. बघ काउंटर बघ कांचा खाली आहे. याव ग.
तर मित्र, अशा प्रकारे डीमार्टचे सामान विमान घेतले ना. बाहेर आलं तर बाबा लय बेकारवाला गरम होतं, कारण आतमध्ये फुल होती एसी. आता आमचं घरी जरा भरतान बॅगान सामान. काय झोला जेवण चालतं काय? शाबास, आपली पण बॅग रेडी असतं भाई. नाही नाही करता माझा पण बिल गेला 300 रुपया परत माझा बिल गेला 303 परत माझा बिल गेला भाई. 7-8 आयटम माझं झालं. काय सांगू तुम्हाला. आलतो बघतोय भाई. हो काय झाला आलतो पॅम्पर्स घ्यायला आलतो, मिनी पाको पॅन्ट. ठीक आहे, चला मग काय आता आजचा व्हिडिओ इथं थांबू. आणि आता पुढं उद्याचा व्हिडिओ तर भाई जरा नेक्स्ट लेवलच असेल, कारण आपण जाणार आहे एक आपल्या मित्राची गाडी घ्यायला जाणार आहे. कंची गाडी ना कुठला मित्र घेणार आहे तो दाखविलं तुम्हाला. ऊन जाम डोलं चपकतं. चला डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.